श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू ज्या गोष्टींची वाट पाहत आहेस ते सर्व काही योग्य वेळेवर होणार आहे. तुझ्या अपेक्षा आणि तुझ्या चिंता मी जाणतो, पण ते सर्व काही माझ्या चरणाशी सोपवून निश्चिंत हो, कारण मी सतत तुमच्यासाठी कार्य करत आहे. कधी काही गोष्टींना उशीर लागत असेल तर धीर ठेवा, संयम ठेवा, कारण तुम्हाला तुमचे उत्तर लवकरच दिल्या जाईल. वेळ गेलेली नाही. कधीही तुमच्यासाठी मी अंधकार येऊ देणार नाही. बाळा, जेव्हा तुमच्या जीवनात काही गोष्टींमुळे असे काही चिंतित करणारे प्रश्न सोडवण्यासाठी तुझा देव तुझ्यापर्यंत आला आहे. तुमच्या मनातील ते भेद मी ओळखले आहेत, पण आता चिंता करणे थांबवा, कारण माझे कार्य तुमच्यासाठी निरंतर सुरू आहे. आज जरी तुम्हाला काही गोष्टी पडद्याआड वाटत असल्या तरीही त्या घडत आहेत. दैवी कृपा प्राप्त होताना तुम्हाला कधीकधी काही उशीर लागतो, तेव्हा संयम ठेवा. मनाला काळजीमुक्त करण्यासाठी देवाचे ध्यान, नामस्मरण करणे तितकेच आवश्यक आहे. तुमच्या मनातील नकारात्मक भाव नष्ट करणेही आवश्यक आहे. तुम्हाला खूप वेळेस वाटते की खूप काही लोक तुमच्या विरोधात आहे, पण ते तसे नसून काही गोष्टींसाठी उशीर लागतो तेव्हा अनेक प्रश्न तुमच्या मनात येऊ लागतात की कोणी माझ्या कार्यात अडथळे टाकत आहे का? पण जो उशीर होत आहे तो तुमच्यासाठी अगदी योग्य वेळेवर ते कार्य होण्याचे संकेत देत आहे. बाळा, घाबरून जाऊ नका, कारण जे कार्य तुम्ही हाती घेतले आहे त्यात तुम्हाला मोठ्या यशाची हमी देव आशीर्वादांच्या रूपात देत आहेत. जर तुम्हीही देवाची भक्ती श्रद्धायुक्त अंतःकरणाने करत आहात तर स्वामी शक्तीवर संपूर्ण विश्वास ठेवा. स्वामीला तुम्ही आज जे काही मागत आहात, ज्यासाठी प्रार्थना करत आहात ते तुम्हाला नक्की मिळेल यावर विश्वास ठेवा. जर काही उशीर लागत असेल तर देव तुमच्या दिशेने ते शुभच पाठवतील यावर तुम्ही जितका विश्वास ठेवाल तितकेच तुमचे भले आणि चांगलेच होईल. स्वामी शक्तीवर विश्वास ठेवताना श्री स्वामी समर्थ नाम जप करणे, देवाचा तारक मंत्र विश्वासाने, श्रद्धायुक्त अंतःकरणाने म्हणणे तितकेच आवश्यक आहे. तुम्हाला जर देवांच्या अनुभवांची प्रचिती घ्यायची असेल तर नक्कीच स्वामींच्या तारक मंत्राचे अनुभव घ्यायला तयार व्हा. जर तुम्ही तारक मंत्र किंवा नामस्मरण केले तर तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत त्याचे अनुभव येतातच. स्वामी शक्ती दिव्य आणि अफाट आहे. देव तुमचे कार्य करण्यासाठी कुठल्या ना कुठल्या स्वरूपात तुम्हाला मदतीचा हात देत आहे, यावर विश्वास ठेवा. देवाची लीला अनंत आणि अफाट ऊर्जेने भरलेली असताना चिंता मुक्त राहा, काळजी मुक्त राहा, संपूर्ण विश्वास स्वामी शक्तीवर ठेवा, कारण स्वामी कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन तुम्हाला मदत नक्की करतील. ज्या ठिकाणी तुम्हाला असे वाटते की ते अवघड आहे, कार्य होणार की नाही, मनात अनेक शंका येतात, त्या क्षणाला स्वामींचा तारक मंत्र अवश्य करा, नाहीतर श्री स्वामी समर्थ हा जप करा, तुम्हाला अनुभव नक्कीच येईल. यावर विश्वासाने हा मंत्र जप करा. मनापासून खरी भक्ती आणि श्रद्धेने स्वामींना हाका मारल्या की स्वामी निरंतर भक्तासाठी धाव घेतात, याचे कित्येक अनुभव तुम्ही ऐकले असतील. तेव्हा तुम्हीही निराश होऊ नका. कुठल्या ना कुठल्या स्वरूपात स्वामी तुम्हाला त्या अडचणीतून कुठला ना कुठला मार्ग दाखवून नक्कीच बाहेर काढतील, यावर संपूर्ण विश्वास ठेवा. स्वामी शक्ती अफाट आणि अनंत आहे. स्वामींची लीला सतत सुरू आहे. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.